आपण का नैराश्य जीवनामध्ये आलं की आपण म्हणत असतो स्वतः स्वतःला की मी काय केलं होतं देवाचं, मला देवाने काहीच दिलेलं नाही आहे आणि मला हा त्रास होतो आहे किंवा माझ्याकडे हे नाही आहे. तर खरं म्हणजे आपल्याला देवाने शरीर संपत्ती दिलेली आहे, ती अनमोल संपत्ती आहे, ती म्हणजे पैशात आपण तिची तुलना करू शकत नाही. कारण की देवाने बघा एकावर एक फ्री दिलं आहे आपल्याला, डोळा, हात, पाय, हृदय एकच आहे, पण त्याची आपण काळजी घेतली पाहिजे. कारण की त्याला रिपेअरिंग जरी केलं तरीही त्याला जी काही पहिली गुड फिलिंग असते, जे ओरिजिनल आपल्याला जो अवयव आहे शरीरामध्ये तो जर आपण जसा आहे तसा नॅचरली पद्धतीने जर राहिला तर तो आपल्या शरीराला छान राहतो आणि आपल्यालाही छान वाटतं. तर आज अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीयाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. अक्षय म्हणजे नाश न पावणारा किंवा अखंड. तर आपलं शरीरही देवाने दिले, आपलं शरीर मरतं परंतु आपले आत्मा मरत नाही. आणि आपण 84 योनीमध्ये जेव्हा फिरत राहू तेव्हा आज जर आपण आरोग्याकडे लक्ष नाही दिलं, आज जर आपल्याला देवाने दिलं आहे त्याची जर किंमत नाही कळाली तर पुढच्या जन्मीसुद्धा आपल्याला अधिक वेळ असतानाही वेळ दिला नाही किंवा शरीराला जपलं नाही तर पुढच्या वेळेवर जन्मीसुद्धा आपल्याला त्रास होऊ शकतो. म्हणून याच जन्मी स्वस्थ राहा, मस्त राहा, निरोगी राहा. Yes, so thank you very much.